शेतकरी बांधवांनो, हे सोयाबीन 992 MA आपलं हे KDS. तर उशिरा झाली ती पेरणी सोयाबीनची थोडीशी आणि ह्याच्यामध्ये जे आहे ते शेतकरी महोदयांनी बैल चलित खोडकी जी आहे ते चालवली आणि खोडकी चालवून नंतर जे आहे ते पाणी देऊन कांडी जी आहे ते दाबलेली. तर अशा पद्धतीनं जी आहे ती ही कांडी. तर ऊस उगवण जे आहे ते अशा पद्धतीची झालेली आहे. आज जवळपास बरोबर 8 म्हणजे 21 सप्टेंबरची ही लागण आहे आणि ते 9 8 8 2 16 17 दिवस झालेले आहेत. उगवणूक कुठं झाली किंवा काही ठिकाणी जे आहे ते होयलेली आहे आणखीनही. काय झालेलं आहे, म्हणजे आणखीन सोयाबीन रगातच आहे आणि काही ठिकाणी समजा आता इथं हे जिथं उघडं रान आहे तिथं समाधानकारक अशी किंवा कांडी जिथं वर पडली तिथं चांगला ऊस उगून आलेला दिसायला आपल्याला. हे अशा पद्धतीचं उगून आलेला आहे ऊस चांगला जिथं कांडी वर आहे आणि जिथं कांडी थोडीशी दबलेली आहे तिथं <clears throat> अशा पद्धतीचं हे कोंबारे आणखीन जे आहे ते <clears throat> यायलेले आहेत. जसं आता इथं ही कांडी खोल दबलेली आहे तर हा कोंब जो आहे तो येतोय. दुसरा एक विषय आणखीन एक येतं की <clears throat> जिथं जिथं दाटवा झालेला आहे तर तिथं हळूहळू वाढ जी आहे ते सोयाबीनची आपलं हे ऊसाची होत आहे. आता इथं बघा, हे इकडं सगळं जर पाहायला गेलं तसं तर आणखीनही दाटवा जो आहे तो इथं आहे. तर ह्याच्यात एक लक्षात घेणं गरजेचं आहे आपण की अशा ठिकाणी महत्त्वाचं तर आपल्याला सगळ्यात इनिशियल स्टेजला हायड्रोजन, कार्बन, ऑक्सिजन हेच तर महत्त्वाचंच आहे. पण म्हणजे अशा दाटव्यात लावलेला ऊस व्यवस्थित न पोसण्याचं कारण जे आहे ते तिथं हवा न खेळती राहणं आणि त्याच्यामुळं वाढ समाधानकारक होत नाही. आता ह्याच्यात दुसरा एक विषय आणखीन आपण समजा ह्याची व्यवस्थित वाढ, व्यवस्थित फुटवे होण्याच्या अनुषंगानं करणं गरजेचं आहे की ड्रीप ज्यावेळेस आपण इथं अंतरणार आहेत तर अशा ठिकाणी आपण 12-61 सारखं विद्राव्य खत जे आहे ते आपण एकरी 2 किलो जे आहे ते देणं गरजेचं आहे. ह्युमिक ॲसिडची आळवणी तिथं देणं गरजेचं आहे. मायकोरायझा जे आहे ते आपण तिथं देणं गरजेचं आहे आणि ह्या माध्यमातून ह्या ऊसाचं जे आहे ते पोषण करणं आवश्यक आहे. नाही तर काय होतं की हे थोडंसं एक शेवरी सतत दाटवा राहिल्यामुळं किंवा व्यवस्थित जो आहे तो इथं फुटवा न निघणं ह्या अशा समस्यांना जो आहे तो आपल्याला इथं सामना जो आहे तो करावा लागतो. आता ऊस लागण तारीख लवकर होण्याच्या अनुषंगानं आपण काही निर्णय घेतो, मात्र त्याच्यामध्ये नंतर ह्या म्हणजे शेतामध्ये दाटवा निर्माण झाल्यामुळं सुद्धा काही टेक्निकल अडचणी ज्या आहेत ते आपल्याला येतात. तर त्या ओव्हरकम करण्याच्या अनुषंगानं आपण एकात्मिक अन्नद्रव्य व्यवस्थापन करण्याच्या अनुषंगानं खताच्या आळवण्या असतील, संजीवकाचं जे आहे ते तिथं ड्रेंचिंग जे आहे, मग ह्युमिक ॲसिड आहे, तर त्याचा वापर आपण करणं गरजेचं आहे.